नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात? I hope all well. स्वागत नहीं करोगे हमारा? आवाज येतोय? सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकारी, यस. कसे आहात? कैसन हो भाई? बहुत बढ़िया. चला करूया आपण लेक्चरला सुरुवात. येणारी ग्रुप बी एम पी एस सीतली आणि पोलीस भरती या दोन्ही परीक्षेची तयारी करणाऱ्या तमाम महाराष्ट्रातील सर्व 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 भावी अधिकाऱ्यांचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या आजच्या लेक्चरमध्ये. ओके, एक मिनिट मला इकडे चेक करू दे.
परीक्षेची तयारी करणाऱ्या तमाम.
पटापट मेसेज बॉक्समध्ये काहीतरी टाका, yes, no, sorry, thank you. जेवढे लोक कनेक्ट झाले आहेत त्यांनी एकदा लाईक ठोकून द्या आणि किमान आपल्या पाच मित्रांपर्यंत तरी लेक्चरची लिंक पाठवा, जेणेकरून काय होईल की आपला परिवार हा वाढत जाईल, जास्तीत जास्त मित्र येतील. एक पुढचे एक दोन दिवस मी जुने काही क्वेश्चन्स घेतो. दररोज दुपारी आपण दोन ते तीन हे लेक्चर घेत जाऊ. आज अडीचला चालू केलं, अडीच पावणे तीनला. एकदा सर्वांना जॉईन होऊ दे व्यवस्थित आणि करू सुरुवात. ग्रुप बीचा फॉर्म भरला का सगळ्यांनी? पण नसेल भरला, तारीख वाढली का? तारीख वाढली असेल तर भरून घ्या, आणि काहीच नसेल आपल्या हाती राहिलं तर पुढच्या वर्षासाठी तयारी करा, बरोबर. <coughs> एक उदाहरण दिसते तुम्हाला मागं? नसेल दिसत तर पहा, है ना. उसूलों पे आ जाए तो टकराना जरूरी है, जो जिंदा है जनाब वो जिंदा नजर आना जरूरी है. लवकरच मॅप रीडिंग वगैरे पण आपण चालू करतोय जॉग्राफीचं. गायत्रीजी good afternoon, good afternoon, good afternoon. चाल बघा एक उदाहरण. आवाज क्लिअर आहे का मला सांगा बरं पहिला. आवाज कसा आहे, क्लिअर आहे का? कोल्ड, बोल्ड, फोल्ड, सेंड आणि सोल्ड असे तुम्हाला दिले आहेत काही शब्द. सो ह्या शब्दावरून तुम्हाला ऑड मॅन आउट काढायचा आहे, बरोबर. सो ऑड अक्षर न जुळणारा किंवा गटात न बसणारा, याच्यात बघा कोल्ड, बोल्ड, फोल्ड, सेंड आणि सोल्ड, बरोबर. आता हे तर पाच आहेत ना रे, पाच अक्षर आहेत, पण ऑप्शन मध्ये चार दिले आहेत. त्यातला कोल्ड आहे, बोल्ड आहे, सेंड आहे आणि सोल्ड आहे. म्हणजे फोल्ड हा नाही आहे ऑप्शन मध्ये.
म्हणजे काय की फोल्ड सारखे शब्द त्यांना पाहिजेत, म्हणून ऑडमॅन आउटला त्यांनी विचारला. सो सोल्ड, बोल्ड आणि कोल्ड हे तिघही रॅमनिंग वर्ड्स आहेत, बरोबर. मग आपलं उत्तर कोणतं असेल? अँसर नंबर दोन. क्लिअर आहे का? <coughs> जाऊ का समोर? बघा बरं, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय लिहा आणि पटापट ऑप्शन मध्ये उत्तर द्यायचा प्रयत्न करा. जेही गणित तुम्हाला दिसत आहेत त्या गणितांना काय करा तुम्ही, मी टॉपिक वाईज पण चालू करतो लेक्चर, काळजी करू नका. आता पुढचं एक गणित आहे चौऱ्याऐंशी, एकशे चोवीस, एकशे बहात्तर. पुढचं काय, सिक्वेन्स अँड सिरीज, त्या टॉपिक मधलं हे उदाहरण आहे. मी रिमोट चेक करतो तोवर कुठं आहे आपलं, सापडलं सापडलं. सांगा बरं याचं उत्तर काय येईल तर मी सांगतो. बघा चौऱ्याऐंशी, एकशे चोवीस, एकशे बहात्तर. चौऱ्याऐंशीच्या आधी म्हणजे असं जर काही आलं तर वर्ग संख्येच्या आसपास शोधायचं. चौऱ्याऐंशीच्या आधी कोणता वर्ग आहे रे? नऊचा वर्ग that is एक्क्याऐंशी अधिक तीन, बरोबर, म्हणजेच झाले चौऱ्याऐंशी. ठीक आहे. अकराचा वर्ग येतो एकशे एकवीस अधिक तीन एकशे चोवीस. मग येतो तेराचा वर्ग, बरोबर, तेराचा वर्ग किती? वन सिक्स नाईन अधिक तीन किती झाले? एकशे बहात्तर. मग नऊ, अकरा, तेरा आणि पुढचा किती आहे? पंधराचा वर्ग. तर पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस अधिक तीन बोले तो दोनशे अठ्ठावीस. क्लिअर आहे का? सुदोधनजी नमस्ते, good afternoon, good afternoon. So एकशे ब्याण्णव येणार नाही ना सुदोधन, असं कसं चुकवून राहिला? सो दोनशे अठ्ठावीस आहे का ऑप्शन मध्ये? आहे. This is the answer. मग सर सिरीज मध्ये नेमकं काय करायचं तर मी तुम्हाला सांगतो. सिरीज जर असे उदाहरणं आले तर काय करत असतात माहिती आहे का?
सिरीज आहे आणि सिरीजमध्ये कोणता पार्ट आहे रे हा? सिरीजमध्ये अंक, बरोबर ना, म्हणजेच नंबर्स. सो सिरीजमध्ये अंक, त्यातल्या त्यात नंबर्स. मग ह्याच्यातही सिरीज जेव्हा चेक करतो ना आपण, तेव्हा सगळ्यात पहिले त्यातला गॅप म्हणजेच त्याच्यातला काय अंतर चेक करायचं. मग आता हे जे अंतर आपण चेक करतो ना पहिल्यांदा, तर दोन दिला, सहा दिला, दहा दिला, तर मग चार चारचा गॅप आहे, क्लिअर दिसतं. परंतु आता यांनी फारच दिलं ना रे, चौऱ्याऐंशी, एकशे चोवीस, एकशे बहात्तर, म्हणजे सुरुवातच कुठून तरी दुसऱ्याच ठिकाणाहून केली. मग अंतर जर करायचं असेल तर अंतर पण चेक करताना बघा, जे जे लोक नोट्स लिहित असतील त्यांनी अंतरमध्ये दोनचा आहे का, तीनचा आहे का, एखाद्या वर्ग संख्येचं अंतर आहे का, घन संख्येचं अंतर आहे का, है ना, किंवा आपली परिमेय संख्या असते त्याचं अंतर आहे का, ते चेक करायचं. मग यामध्ये आपल्याला ते दिसलंच नाही ना त्या प्रकारचं. सो सो दुसरा काय चेक करायचं असते, स्वागत आहे स्वागत आहे, जेवढे लोक हजर झाले पटकन कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी टाकून द्या. दुसरं जे आहे गॅपच चेक करायचा आहे, अंतरच चेक करायचं आहे, पण वर्ग चेक करायचा है ना. समजा गॅप झाला, मग दुसरं काय करायचं, वर्ग संख्या चेक करायची. मग दिलेली जी सिरीज होती बघा आपली काय होती, चौऱ्याऐंशी, नंतर होती एकशे चोवीस, मग होती एकशे बहात्तर आणि इकडे होता क्वेश्चन मार्क. सो वर्ग संख्या मध्ये plus one, plus two, plus three असं काही ऍडिशन आहे का, किंवा minus one, minus two, minus three. तुमच्या लक्षात आलं का? मग जाऊन घनसंख्या चेक करायची. जेवढे लोक प्रेझेंट आहे पटापट प्रेझेंटीचा पी टाका. ज्यांनी लेक्चरला लाईक केलं नाही, हरीश जाधव स्वागत, लाईक करून द्या. यापेक्षा डिटेलिंग अभ्यास करायचा असेल तर आपली एस डब्ल्यू लाईव्ह ही ऍप आहे, त्या ऍपवर पण तुम्ही माझ्यासोबत अभ्यास करू शकता. सो गॅप मध्ये अंतर चेक करायचं आहे, नंतर वर्ग संख्या चेक करायचं आहे. तिसरा जो प्रकार असतो त्याच्यामध्ये, तिसरा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला घन चेक करायचा आहे. मग घन प्लस एक मायनस एक किंवा घन प्लस मायनस घन, है ना. मी सांगतो तुम्हाला याच्यावर एक, दोन आणि तीन या तिघांच्या वर तुम्हाला सिरीज मधल्या नंबर सिरीज मध्ये नवीन कुठं जायची गरज पडत नाही. समजलं का रे? Any problem?
नाही. मग ह्याच्यात बघा चौऱ्याऐंशी, एकशे चोवीस, एकशे बहात्तर, मग याच्यातलं अंतर तसं चाळीस चाळीसचं दिसते दिसायला, किंवा चाळीस आहे, तीस आहे, किंवा तीसही नाही, ते तीसपेक्षाही काहीतरी वेगळंच आहे. मग ते अंतर चेक करता का? नाही ना, वर्ग बघा. खूप वेळा आयोगाच्या याच्यात तेच होतं. तर बघा काय होतं मेन उदाहरण, मग हे इथं है ना, आणि चो चौऱ्याऐंशी, एकशे चोवीस, एकशे बहात्तर अँड समथिंग समथिंग. सो नऊचा वर्ग अधिक तीन, अकराचा वर्ग अधिक तीन, तेराचा वर्ग अधिक तीन, म्हणजे नऊ, अकरा, तेरा आणि पंधरा. पंधराचा वर्ग अधिक तीन, दोनशे अठ्ठावीस. आता yes yes Yogji, thank you thank you. आता याचा जर खूप जास्त प्रॅक्टिस झाली तुमची प्रॅक्टिस, तर असं नजर टाकता बरोबर जर दिसलं सिरीजमध्ये, है ना, नजर टाकता बरोबर जर तुम्हाला दिसलं की अरे यार हे तर वर्गाच्या आजूबाजूला आहे, किंवा वर्ग प्लस तीन प्लस तीन प्लस तीन आहे, है ना, मग करायचं काय, दिलेल्या ऑप्शन मधून मायनस तीन करा बरं. दोनशे एकोणपन्नास मधून मायनस तीन केला दोनशे सेहेचाळीस. आता मला सांगा किमान वीस पर्यंतचे वर्ग आपले पाठ असतात आणि पाहिजेच, बरोबर. सो दोनशे सेहेचाळीस कोणाचा वर्ग आहे का रे? नाही, म्हणून ऑप्शन नंबर तीन हे उत्तर येणार नाही. इकडे जाऊया, <clears throat> तीन मायनस केला दोन आठ सात. आता दोनशे सत्याऐंशी कोणाचा वर्ग आहे का? असू शकत नाही. वर्ग म्हणजे काय? वर्ग, what is the definition of square? वर्ग म्हणजे एक संख्या गुणेला तीच संख्या, बरोबर. मग एक संख्या गुणेला तीच संख्या जर केली तर आता मी एक छोटस बेसिक तुम्हाला समजून सांगतो. बघा, what is the mean by वर्ग, है ना. वर्ग म्हणजे काय? एक संख्या गुणेला तीच संख्या, बरोबर. जसं की उदाहरण देतो मी तुम्हाला, एकचा वर्ग काय? तर एक गुणेला एक, that is the answer. दोनचा वर्ग काय? दोन गुणेला दोन, चार. मग हे कुठं कामात पडतं रे, की एकक स्थानची संख्या वर्ग संख्या आहे की नाही हे चेक करण्यासाठी, है ना, बरोबर. सो तीनचा जर वर्ग घेतला आपण तर किती येतो? एकक स्थानी नऊ. चारचा वर्ग घेतला तर सोळा, म्हणजे एकक स्थानी सहा. पाचचा वर्ग घेतला तर पंचवीस, एकक स्थानी पाच. सहाचा वर्ग केला तर एकक स्थानी छत्तीस, सहा. सातचा वर्ग केला फोर्टी नाईन, एकक स्थानी नऊ. आठचा वर्ग केला चौसष्ट, एकक स्थानी चार. नऊचा वर्ग केला एटी वन, एकक स्थानी एक. आणि दहाचा वर्ग केला तर but obvious that is hundred. म्हणजेच काय होतं की वर्गामध्ये एकक स्थानी कोणती संख्या असते रे? एक, चार, नऊ, सहा, पाच, एक, चार, नऊ, सहा, पाच आणि शून्य. याच्यावर एकक स्थानी संख्या नसतेच. त्याच्यामुळे तुम्ही जर या व्यतिरिक्त कुठली संख्या वर्ग आहे का नाही आहे चेक करत असाल तर कार्यक्रम होईल. ठीक आहे. सो हे लक्षात आलं, एवढा बेसिक कार्यक्रम होता, बरोबर. सो ह्या प्रकारे मंडळी आपण जाणार आहोत. तर जेवढे लोक पहिल्यांदा लेक्चर बघत आहेत, रोज आपण दोन उदाहरणं घेत असतो, उद्यापासून मी वाढवेल. एस डब्ल्यू लाईव्ह ही ॲप तुम्ही डाउनलोड करा, या ॲपवर फ्री लेक्चर आहेत. आता हे लेक्चर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. सोबतच बघा सत्त्याण्णव तीस पस्तीस सोळा तीस या नंबर व्हॉट्सअपला हाय टाका, म्हणजे दररोज लेक्चरच्या लिंक येतात. एवढंच बोलून थांबतो आजच्या दिवस. लवकरच जॉग्राफीचं लेक्चर सुरू करतो आणि जी केचं सुद्धा. जय हिंद, जय स्वच्छ भारत. Thank you for coming. आशा करतो की आजचं लेक्चर आवडलं. जास्तीत जास्त मित्रांना, मित्रपरिवाराला पाठवा. थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. Thank you, thank you.